नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता 9वी गणित भाग 2 वरती, त्यामधलं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे भूमितीतील मूलभूत संबोध आणि त्यामधला सराव संच 1.3 मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सराव संच 1.1 आणि 1.2 वर आपण चर्चा केली. अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही जर नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो पहिलं जे प्रकरण आहे गणित भाग 1चं संच, त्याच्यासुद्धा व्हिडिओचा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसंच मित्रांनो या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला इंग्लिशमधून बघायचे असतील, तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर त्याच्यासुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर जाऊयात मित्रांनो पुढं. या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो आपण बघूयात. तो बघण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केला मित्रांनो पटकन सबस्क्राईब करून टाका. केला का? Yes, very good. Subscribe केला नसेल तर करून टाका. बघा पहिला जो प्रश्न आहे, पुढील विधाने जर तर स्वरूपात लिहा मित्रांनो. जर आणि तर याच्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण अशी विधानं असतात. त्या दोन विधानांचा आपण काय करायचं, जर तर मध्ये रूपांतर करत असताना बघा इथं आता आपल्याला दिलंय समांतर भुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. आता इथं दोन विधान आहेत, एक समांतर भुज चौकोन आहे आणि सम्मुख कोन एकरूप असतात. बरं का, दोन गोष्टी आहेत, म्हणजे एक समांतर भुज चौकोन आणि सम्मुख कोन एकरूप असणं. मग यांना जर आणि तर मध्ये कसं लिहायचं ते सांगतो बघा. मग लिहिताना काय लिहायचं, जर, मग पहिलं काय बाबा समांतर भुज चौकोन हा विषय. जर एखादा चौकोन, मग असं लिहायचं एखादा चौकोन समांतर भुज असेल, समांतर भुज असेल, जर एखादा चौकोन समांतर भुज असेल तर, मग तर लिहायचं आणि सम्मुख कोन एकरूप असतात. कुणाचे, त्याचे, तर त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात, तर त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात, एकरूप असतात असं या ठिकाणी आपण लिहू शकतो जर आणि तरच्या स्वरूपात. एकदम सोपा विषय. आता इथे काय बाबा, आयताचे कर्ण एकरूप असतात. एक पॉइंट आहे आयत, आयत आहे आणि दुसरा मुद्दा कर्ण एकरूप असतात. म्हणजे एक आहे आयत आणि दुसरा कर्ण एकरूप असणे, म्हणजे आयताचे कर्ण एकरूप असतात. म्हणजे जर एखादा चौकोन आयत असेल तर त्याचे कर्ण एकरूप असतात असं येईल. मग इथं लिहायचं जर एखादा चौकोन, एखादा चौकोन काय बाबा आयत असेल, जर एखादा चौकोन आयत असेल, आयत असेल असेल तर, तर काय असतं बाबा, तर त्याचे कर्ण एकरूप असतात, तर त्याचे कर्ण, त्याचे कर्ण एकरूप असतात, तर त्याचे कर्ण एकरूप असतात असतात. जर एखादा चौकोन आयत असेल तर त्याचे कर्ण एकरूप असतात. झालं. आता दुसरा, समद्विभुज त्रिकोणात शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. हे पण खूप सोपं आहे बघा. आता इथं समभुज त्रिकोणात म्हणजे इथं काय लिहायचं, जर एखादा त्रिकोण समभुज असेल, ओके, जर एखादा त्रिकोण समद्विभुज असेल तर त्याचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. एवढं वाक्य लिहायचं, बस विषय संपला. पहिलं लिहायचं जर एखादा चौकोन, एखादा त्रिकोण, त्रिकोण बरं का, आता इथं त्रिकोण आहे, जर एखादा त्रिकोण समद्विभुज असेल, समद्विभुज असेल बरं का, समद्विभुज असेल तर बरं का त्याचा शिरोबिंदू, इथं लिहायचं त्याचा शिरोबिंदू, तर त्याचा शिरोबिंदू, शिरोबिंदू आणि हे पुढचं वाक्य जसंच्या तसं लिहायचं, तर त्यांचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड इथं लिहितो. चला, त्यांचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू, पायाचा, हे सगळं वाक्य जसंच्या तसं लिहायचं, पायाचा मध्यबिंदू, पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो, यांना जोडणारा रेषाखंड, रेषाखंड पायाला लंब असतो, पायाला लंब असतो, लंब असतो, तर तो पायाला लंब असतो. तर अशा प्रकारे आपण हे तीन प्रश्न सोडवू शकतो जर आणि तर स्वरूपामध्ये आपल्याला जर विधानं लिहायची असेल तर. यानंतर पुढचा एक प्रश्न मित्रांनो आपण बघूया, त्याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकता. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. पुढचे प्रश्न काय बघा, पुढचं काय बाबा, विधाने जी आहेत ना त्यांचा व्यत्यास लिहायचा आहे बरं का. आता इथं व्यत्यास, व्यत्यास म्हणजे उलट. आता आपण काय केलं, दोन विधानं होती, पहिलं विधान, पहिलं जर लिहिलं, जर नंतर पहिलं विधान, नंतर तर, नंतर दुसरं विधान. आता इथं काय बाबा, दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात. आता इथं दोन समांतर रेषा आहेत, मग आता ह्याचा व्यत्यास म्हणजे उलटा लिहायचा, मग दोन समांतर रेषा नाही आहेत असं लिहायचं, म्हणजे त्या दोन समांतर रेषा असतात हे सिद्ध करण्यासाठी बघा काय लिहिणार आपण, जर बघा जर दोन समांतर, बघा या ठिकाणी काय दिलंय, दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता बरं का, दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता, इथं हा एक विषय दिलाय आणि होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात हा एक विषय दिलाय. मग या ठिकाणी पहिलं होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात याला अगोदर लिहू. मग त्याच्यासाठी लिहायचं जर दोन रेषा व त्यांची छेदिका, व त्यांची छेदिका यामुळे होणारे, तयार होणारे व्युत्क्रम कोन बरं का, होणारे व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन एकरूप असतील, एकरूप असतील बरं का, असतील. बघा या ठिकाणी आपण काय लिहिलं की बाबा जर दोन रेषा आणि त्यांची छेदिका यामुळे तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर त्या रेषा समांतर असतात, समांतर असतात. तर त्या दोन रेषा समांतर असतात, तर त्या दोन रेषा समांतर असतात. ओके, म्हणजे दुसरं विधान आपण आधी लिहिलं, याला जरा नीट लक्षात घ्या, हे पाठच करून ठेवा, कारण थोडासा वेगळा प्रश्न आहे किंवा कधी कधी मुलांना समजून घ्यायला अवघड जातो. ओके, त्याच्यामुळे याच्याकडे नीट लक्ष देणं गरजेचं आहे, पाठ करणं गरजेचं आहे हे वाक्य जशी आहे तशी. आता दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या आंतरकोनांची एक जोडी एकरूप पूरक असेल तर त्या रेषा समांतर असतात. मग त्या रेषा समांतर असतात ना, याला अगोदर लिहायचं, म्हणजे याच्यासारखं बघा दोन समांतर रेषा, मग याच्यासारखंच लिहा, दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता, बरं का, त्यांची छेदिका दिली असता, छेदिका दिली असता बरं का, त्यांची छेदिका दिली असता, इथं काय बाबा दोन रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या आंतरकोनाची एक जोडी पूरक असेल. बघा छेदिका दिली असता होणाऱ्या आंतरकोनाची, होणाऱ्या आंतरकोनाची, होणाऱ्या आंतरकोनाची एक जोडी पूरक असते. बरं का, या ठिकाणी लिहायचं एक जोडी पूरक असते, पूरक असते. ओके, आता शेवटचा जो प्रश्न आहे हा बघूयात आपण. आयताचे कर्ण एकरूप असतात. बघा आयताचे कर्ण एकरूप असतात. मग आता इथं काय लिहायचं, जर दिलेल्या चौकोनाचे काय कर्ण एकरूप असतात. बघा कर्ण एकरूप असतात, हा एक भाग आहे आणि आयत दुसरा एक भाग आहे. आता हा चौकोन आहे, मग आपण काय करू, जर दिलेल्या चौकोनाचे, जर दिलेल्या चौकोनाचे कर्ण एकरूप असतील, काय एकरूप असतील, कर्ण एकरूप असतील, कर्ण एकरूप असतील तर तो चौकोन काय असतो, आयत असतो. तर तो चौकोन आयत असतो असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल, आयत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला यांची उत्तरं लिहायची. म्हणजे इथं आपण काय लिहिलं की बाबा आयताचे कर्ण एकरूप असतात. म्हणजे पहिलं काय या ठिकाणी आयताचे कर्ण एकरूप असतात हे लिहित असताना सगळ्यात अगोदर आपण काय लिहिलं, जर इथं दोन वाक्य आहेत, एक आहे आयताचे आणि दुसरं एक कर्ण एकरूप असतात, ही दोन विधानं आहेत. मग सुरुवातीला आपल्याला काय लिहिणं गरजेचं आहे की बाबा जर दिलेल्या चौकोनाचे पहिलं विधान लिहिलं कर्ण एकरूप असतील, नंतर तर लिहिलं, मग आयत लिहायचं आहे, तो चौकोन आयत असतो. अशा प्रकारे हे जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला लिहिता येतील. ओके, कदाचित अक्षर थोडंसं खराब आलंय, परंतु नेमकं जरा मला काय म्हणायचं होतं ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. लवकरच आपण पुढच्या प्रकरणाला सुरुवात करूयात. पुढच्या प्रकरणाच्या सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात असं जर तुम्हाला वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.